मावशी नमस्ते.
हां.
आज लय दिवसांनी घरी आलाय, सदिच्छा भेट.
आली की बहिणीसाठी.
बर.
हां, बहीण आली नाही कार्यक्रमाला म्हणसाठी आली भेटायला मी.
बर बर बर. म्हणजे
आता म्हणलं जेवण घ्यावं तिच्याकडून भांडून. हां, मग काय देवाचा लय भारी कार्यक्रम झाला, लेकांनी माझ्या लय भारी केला आनंदाने.
काय देवाचा कार्यक्रम होता ना? कसं काय झाला कार्यक्रम? काय बोलताय?
आता काय सांग, माणूस म्हणजे काय सांगताच सोय नाही.
माणूस
हां, हो, सगळी आली ती, माझी बहीण तेवढी नाही आली, त्यात मला वाईट वाटलं.
जेवढ्यांना सांगितलं तेवढी आलती. बर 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 बर.
<laughs>
येईल येईल बहीण. आता ऐका की तुम्ही, मी बघितलं की दरवर्षी तुम्ही तुळजापूरच्या वारीला जाता.
हां हां, जातो की आनंदाने जातो.
किती वर्ष झालं वारी करताय?
सतरा वर्ष झाली.
सतरा वर्ष.
हो, सतरा वर्ष.
एकटा असता का दोघं?
दोघं असतो जोडीने दरवर्षी.
दरवर्षी. आणि काय अडचण आली, काय आलं तरी शंभर टक्के?
हा, अडचणच येत नाही. त्या वारीला निघाले की हुरूपच होतो. ती जी ठेप आहेत ना ती आपोआपच दिसतात.
हां.
मोहर चार आठ दिवस आहे म्हण, आज आपला इथं मुक्काम होणार, उद्या तिथं मुक्काम होणार असं.
पन पंधरात निघती आणि कुठं?
हां, पंधारातनं पै हां, तुळजापुरा पहिले गेले की तू काय पशी तू काय पसनं उच्चारलं की ते शिवाच्या खालतं आता झालंय त्या चव्हाणाचं, तिथं नाश्ता बिष्टा असतो सकाळ सकाळ.
तुळजापूर. बर. हां. बर बर बर. हां.
नाश्ता केला तिथं, चहा पाणी काही नाश्ता करतात आणि मग मोहरं म्हसोबाच्या मोहरं गेले की तिथं बी नाश्ता असतो.
पण ती कुठल्या वर्षातल्या कुठल्या महिन्यात असते तुमची वारी?
चैत्र महिन्यात ज्या दिवशी महा महादेवाच्या कावड्या हलतात त्यावेळेसच असते.
नाही नाही, ती उन्हाळा पावसाळा का उन्हाळा हे असतो?
उन्हाळा, चैत्र महिना अक्का चैत्र आईन उन्हाळा वाटणीच पौर्णिमा होती.
ऐन उन्हाळा. हा, तसल्या उन्हाळ्यात तुम्ही दरवर्षी जाता?
हो, काही सुद्धा वाटत नाही. पण
किती अंदाजे तुमचं माणसांचा ग्रुप असतो?
तरी दोन तीनशे माणूस असेल, तीनशे माणूस.
दोन तीनशे माणूस.
हो, तीनशे माणूस. हो,
आणि किती दिवसाची वारी असती?
दहा दिवसाची वारी.
दहा दिवसाची. इथून निघायची तिथं.
हो, दहा वारी. हो हो.
आणि वाटत किती मुक्काम होते तर?
वाटत नऊ मुक्काम होते की.
वा आता समजा वारकरी जे असतात, आपण पांडुरंगाची वारी बघतो, त्यात असं समजा माणसं ही करतात, अं, जेवायची तिथे ठेप असते.
हो,
तुमची ठेप कशी असते?
हा लय ठेप आमची तर लय ठेप आहो.
काय बोलताय?
आता काय सांगायचे, आमची तर ठेपी सर माऊली या माऊली या माऊली या या आई या आई या आईशिवाय बोलत नाही वाटत त्या तर. हां, आता जिथं खायला नव्हतं तिथं उतो आलं.
काय काय बोलताय?
सफराची घर होतं, बंगलं झाले, माणसं आचारी लावून स्वयंपाक करतात आता आम्हाला. नाही तर चुली सुद्धा घालून दिली नाही त्या.
हां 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 हां.
ज्या वर्षी दोन वर्षे ना चुली सुद्धा लिंबाचं झाड होतं ना, आम्ही बेसन भाकरी करत होतो तिथं.
बरोबर आहे.
ती बेसन भाकरी सुद्धा नाही, माळकरी म्हातारा होतं, ती म्हणायचं नका व तसं सुनाला म्हणा, सुन म्हणायचं दे फेकून, कशाला बाया आणल्या तिथं, हे बाया कशाला आणल्या ते.
हां.
पण ती म्हातारा माळकरी असल्यामुळे त्यांनी मुकाटे पीठ आणून आम्हाला दिलं, तरी पाच सहा भाकरीचं नामे भाकरी केल्या तिथं, बेसन भाकरी खाल्ल्या.
आणि आता तिथं परिस्थिती इतकी परिस्थिती बदलली, श्रद्धा बदल म्हणजे लोकांची.
आता आचारी लावून स्वयंपाक करते तिथं. आता आता लय नव्हतं तिथं उतूच आले, बंगलाच झाला त्या ठिकाणी उजनीच्या वरल्या बाजूला.
बरोबर आहे, बरं.
उजनीचा आंघोळ्या बिंगोळ्या करायच्या आणि तिथं जेवायला जायचं.
आता समजा तुम्ही इथून गेला, पहिला मुक्काम कुठं असतो?
हां, लासुरण्यात.
लासूरण्यात.
हां, सकाळी पहाटे तीनला कोण दोनला बी उठतं, आंघोळ्या करायच्या महिलांच्या आंघोळ्याचं.
सकाळी कितीला उठता? बरोबर आहे, बरोबर आहे.
हो, मग त्याच्यामुळं मग हां मग हां चार तीनला तर चालायच लागतात, ऊन लागतं म्हणून.
आणि चालू सुटाय दोन वाजल्यापासूनच? हा, आंघोळ्या उरकायच्या अडीच तीन चार वाजता.
हो, आणि नाश्त्याच्या हो हो चालायला लागायचं, चार साडेतीनला चालायच लागायचं.
बर. मग
आणि मग चे नाश्त्याच्या ठेप्याला आपलं तिथं जाऊन आराम करायचा.
आणि तुमचं साहित्य हे ते कशात असतं?
टेम्पोत फक्त परडी तेवढी आपली डोक्यावर असते, माळ परडी, ती तिला नाही ठेवायची गाडीत, ती डोक्यावर घेऊन चालायचं.
टेम्पो असतो, बरोबर. हां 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 हां. आप आणि म जिथं मुक्काम आहे, आ, सगळी चालतच.
हां,
पण असं होतं का की बाबा कोणाला त्रास होतोय किंवा काय पाय दुखतात, मग त्यांची सोय?
हा, सगळी चाल. आम- मग त्याला लगेच गाड्या येत्या की लगेच दवाखाना आहे, लगेच गाड्या दवाखान्यात.
बर. बरोबर. अं, पाण्याचा टँकर इथे असतो का?
हो, पाण्याचा टँकर असतात, दोन चार वाहनं असतात, स्वयंपाकाचा टेम्पो.
एकाच बापूचा टँकर असतो.
हो.
हां हां हां.
पण दोन टेम्पो मोठं, महिलाचं वेगळंच आणि ह्या जेंट्सचं वेगळंच.
हां.
हो.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि
तिथं गेल्यावर तुळजापुराचं ज्यावेळेस ती चढ चढता त्यावेळेस काय भावना असते मनात?
हा घाट. आता काय मनात भावना म्हणजे आता काय, नुसती कवा देवी भेटन अशीच भावना.
काय बोलताय?
नुसती देवी कवा भेटन आता, नुसतं ना आनंद घेतच जातात बाया, नाचतच नुसत्या.
हां हां हां.
काय सांगाय,
आणि त्या आठ दहा दिवसात घराची आठवण येते का?
अजिबात कसलंच नाही, ध्यान सुद्धा घरचं होत नाही.
नसतं तुळजापूरची आई.
हो हो, आहे नुसतं चालत आहे. हो. आणि
आणि जिथं थांबाल तिथं देवाची ह्याची त्याची गाणी होत्यात का?
गाण्याचा तर काही मापच नसतं. दोन्ही टायमाला, सकाळ दुपारी गाणं होतं आणि संध्याकाळी बी गाणं होतं.
हं.
आणि त्या पिंपळनेरमध्ये तर वकिलाचं घर आहे, असं तिथं तर आनंद होतो.
हां.
बारा वाजल्यापासून चार वाजेपर्यंत तिथं आनंदच असतो बघा, गाण्याचा, जेवणाचा.
हां.
जेवढ्या महिला असतात तेवढ्यांची ताटं इटू झेड परडी ना परडी भरतात, एक परडी सुद्धा अशी टेम्पो ठेवून देत नाहीत. सगळी इतकी माणसं सरदवान आहे ती.
म्हणजे घरात आलेल्या एखाद्या पाहुण्याला आपण कसं करतो, जप कुठं ठेवू, अशी लोक तुम्हाला करतात वाटत.
पाहुणं सुद्धा करणार नाही गणगोत. हा इथं हा इतकं प्रेम देतात.
इतकं ती सतरा वर्षाच्या ह्याच्यात तो आनंद आनंदच.
आणि आणि एक माऊली तर म्हणली, ह्या रांगोळी काढतो ना आपण दारात, ह्या रांगोळीपासनं म्हणली माझं कल्याण झालंय.
हा हां हां.
म्हणजे ती बी कुठं अं, ह्याच्यात बघा इरल्यात.
बर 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 बर.
मी आपली अशीच गेली, आपलं ठेपा इकडे आणि म्हणलं माऊली अं, आहे का हो म्हणलं पाणी प्यायचे म्हणलं.
हां.
म्हणलं अहो, मसात माऊली ताट आणा म्हणले भरती. तर मी म्हणलं ताट नको, पण ही रांगोळी म्हणले तुम्ही एवढं महत्वाने काढताय, म्हणलं ह्याचं काय महत्व?
हां.
म्हणले अहो ह्याचं लय महत्व, हिने लय माझं चांगलं केलंय त्या रांगोळीने इरल्यातल्या तिथले.
हां हां.
आणि असताना माझ्या वयचीच बिचारी होती ती.
हां हां. बरोबर आहे, बरोबर आहे. असं वेगवेगळा अनुभव येत जातात.
हा, वेगवेगळा अनुभव.
दोघं बी.
हा, दोघं ती टेम्पोत असतात, आपलं सामान द्यायला सेवा करायला.
हां हां.
ती चालत नसतात, मी चालते.
ह्याच्यात आ बरोबर
सगळा
हो
नाही
सगळ्या गोळ्या मिळ्यानी.
अभंगात नाही वे सडा शिंपले रस्त्या रस्त्या रांगोळीने अभंगात आहे ना.
हो हो, रांगोळी त्या. हो, हाय की बरोबर.
तर आणि शेवटच्या दिवशी कसं असतं नियोजन तिथं पोचल्याच्या नंतर?
अं, मग तिथं बी सगळा आनंदच. गेलं ना त्या पायताराला उतरलं की आता धावतीत असते ती माणसं सगळी.
हां हां. बरोबर.
स्वयंपाक बिपाक झालं की गाण्याचा दणका, नुसता मरणाचा आनंद असतो तिथं. आणि ज्याला कुणाचा असतं त्यांनी परड्या इटू मांडायच्या, परड्या बिरड्या भरायच्या, जेवणं करायची आणि कवा घाट चढणं असं माणसाला आनंदाचा होतो. वाजत गाजत नुसतं घाट कुठं चढलेलं सुद्धा कळत नाही ती घाट. हा, लगे गेलं की ते वर चढलं, त्या घाटावर गेलं, तेलाची एक बाटली आपली घरनं न्यायची आणि मग ती आपल्याला काय नंबर लागतात मग आपण वतायचं, हळदी कुंकू वाहायचं, काय आपल्या मनातली इच्छा पूर्ण करते आनंदात.
पोचलं तिथं की हां. हां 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 हां.
कुठं घाटशीव चढताना होय.
हा, घरनं तेल
आणि मग
माहेर माहेर घरी का?
नाही, वर आपण घाट चढतो. तू गेलीस का?
आणि मग ती नैवेद्य ती कधी असतो?
नाही, मी चढून नाही गेली,
दु- दुसऱ्या दिवशी. दुसऱ्या दिवशी निवड हा.
दुसऱ्या दिवशी गेलं की मग बकरच असतं ना आपलं तिथं?
अं, ती कोण कापतं ही काय आपल्याला माहित नाही, पण आपला गोडवा शिदा दिलेला द्यायचा आणि आपलं आपल्या हाताने आपल्या तिथं परड्या भरायच्या, आपल्या आपण घेऊन गेल्या पायवारीचा आपला शिदा द्यायचा, आपला निवद दाखवायचा, आपला आपण सगळं आपण व्यवस्थित करायचं आपलं देवाचं.
बर. हां. बरोबर आहे. पण दहा दिवसात संपल्यावर निघताना काय भावना असते म्हणजे?
आता बाया निघताना लय की उलट येऊ वाटत नाही, इकडे येऊ वाटत नाही, रडाई येतं गाठ वास गाडीत त्या बसलं तरी रडाई आपोआप आसरू येते त्या आनंदाच्या घरी.
हां. इकडं ना आठ दहा दिवस तिथं जे नसतं नामस्मरण हे ते.
हो, लय नामस्मरण म्हणजे कुठला सोहळा मिळायला आपल्याला, आणि आपल्याला नव्हतं बी नशिबात, पण भगवंताने लिहिलं, खरंच लिहिलं म्हणावं लागेल.
बर. आता तुम्हाला किती मुलं आहेत?
मला दोन मुलं आहेत.
मुलं कसं काय इथं?
मुलं माझी देवासारखी आहेत.
सोन्यासारखी
हा, देवासारखी. एखादा देव सुद्धा पावाच नसली माझा थोरला मुलगा तर एखादा तुकाराम महाराजच.
होय ना?
हो,
आता अंदाजे वय किती असेल तुमचं?
माझं असं साठ पासष्ट वय आता. हम्म, हम्म.
साठ पासष्ट. आता तुम्ही पहिलं सगळं आयुष्य शेतातच गेलं आहे का नाही?
हा, शेतात खुरपल्याशिवाय पर्यायच नाही.
हां, पहिल्यापासनी.
हा, पहिल्यापासून खुरपल्याशिवाय पर्यायच नाही, खुरपाण्याशिवाय दुसरं काहीच नाही.
आता आज मी तिला न समजा एक मोगम दिवसाच्या हजेरी बाईला किती असती?
हा, आता वय आता मी एवढ्यात नाही.
तरी दोनशे अडीचशे काहीतरी असेल.
हो, दोनशे अडीचशे तीनशे म्हणलं तरी घेत असते ना.
बर. तुम्हाला किती आठवतंय की बाबा दिवस दिवस
घेत असल्या तुम्ही टेन्शन जाताय, खरं बोल की.
मी नाही. हा हा,
आणि ऐका की किती दिवसापासून हजेरी असताना कामं केलेत आपण?
दीड रुपया रोजापासून.
हजेरी दीड रुपया.
दीड रुपया. आणि पारगाला गेलं तर आठाने.
बर.
त्या काळापासून काम केले मी. सकाळचं गेलं सात वाजता की दहा वाजेपर्यंत आठाने.
हां, बरोबर आहे.
हा
आता मी बी जन्मल्यापासून बघितलं की आमचं आई वडील बी रानात जायचं खुरपायला, ह्याला ती कालवड असायची त्याच्याबरोबर.
हा, मग तीच ना. हम्म.
तर
गावात आणायचं, गुरु पाळायची, ह्यातनं शून्यातनं वर निघालो म्हणजे आपण आता.
हां हां पहिलं दिवस आणि आताचा दिवस जमीन आसमान.
अं, लांब फरक आताचा. आताच्या दिवसाला काय रे बाळा, आताचा दिवस लय आनंदाचा आहे, पहिले दिवस लय हालाचं म्हणजे.
हां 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 पण हालाचं होतं, पण त्या हालात बी एक आनंद असायचा.
आनंद खाया चांगलं होतं, हे असलं नव्हतं. हे औषधाचं आता सगळं औषधाचंच आहे.
हां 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 बरोबर आहे की.
पहिलं म्हणजे भाजी आणली तरी चव लागायची त्याला, कसली भाजी करा, हा कसली भाजी करा.
कुठली घ्या, साध्यापणात स्वर्ग होता.
हा, साध्यापणा स्वर्ग होता.
तर अशा ह्या आमच्या शेंडगे मावशी तर दरवर्षी तुळजापूरची वारी करतात. त्या वारीबद्दल आता पांडुरंगाची वारी आहे.
हा.
सहज बोलता चालता आम्हाला तुळजापूरची वारी आठवली आणि मावशींनी त्यांच्या शब्दात आपल्याला सांगितलेली वारी. धन्यवाद मावशी. ओके.